नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपणा सर्वांचे Yami's lifestyle. मी आज तुम्हाला देवघरात ठेवायच्या उतरंडीबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. देवघरात उतरंड का ठेवतात, या उतरंडीमध्ये काय भरायचं, उतरंड कोणत्या दिशेला ठेवायची, कधी बदलायची, तिची पूजा कशी करायची, हे सर्व आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहूया. जर तुम्हाला देवघर, व्रतपूजा यांविषयी निगडीत माहिती आवडत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर सगळ्यात आधी प्रश्न पडतो तो म्हणजे देवघरात उतरंड का ठेवावी? पारंपरिक समजुतीनुसार घरातील कुठलाही कुंभ रिकामा राहू नये. धनधान्य, पाणी, अन्नाचा कुंभ नेहमी भरलेला राहो. घरात कधीही धान्याची, संपत्तीची टंचाई होऊ नये. अन्नपूर्णा मातेची, लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी देवघरात उतरंड ठेवण्याची प्रथा अस्तित्वात आलेली आहे. साधारणतः ही उतरंड म्हणजे तांब्याच्या धातूच्या लहान मोठ्या आकाराच्या कलशांची रांग होय. उतरंड मांडण्यासाठी तांबे, पितळ किंवा मातीचे घट सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे कलश 5, 7, 9 किंवा 11 सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यांमध्ये गहू, तांदूळ, हरभरा, मूग, तूर, मटकी, साखर यांसारखे पंचधान्य किंवा सप्तधान्य भरले जाते आणि हेच अन्नधान्य आपली समृद्धी आणि आरोग्याचे प्रतीक मानले जाते. तर मी देवघरामध्ये मांडण्यासाठी या ठिकाणी 5 कुंभ घेतलेले आहेत. हे तांब्याचे कलश आहेत. यात मी गहू, तांदूळ, धने, हळदी, कुंकू या वस्तू भरून घेतलेल्या आहेत. यात तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असतील ते धान्य भरून घेऊ शकता. धान्य भरताना एकच गोष्ट लक्षात ठेवावी की हे धान्य पूर्ण असावे, म्हणजे अख्खी तूर, अख्खे मूग, अख्खे धने, अख्खे उडीद यांप्रमाणे. डाळ वापरू नये, म्हणजेच अख्खे धान्य भरावे आणि या धान्यामध्ये 1 रुपयाचे नाणे जरूर ठेवावे. काही जण एका कुंभात धान्य, दुसऱ्यात थोडे तांदूळ, अक्षता, तिसऱ्यात नाणी, सौभाग्याचं प्रतीक म्हणून हळदी कुंकू ठेवतात. तुम्ही नेमकं काय ठेवायचं हे तुमच्या परंपरेनुसार ठेवू शकतात. यात फार विशिष्ट असा नियम नाही, फक्त एकच काळजी घ्यायची की यात तुम्ही अख्खं पूर्ण धान्य भरायचं आहे. साखर सुद्धा यात तुम्ही भरू शकता. आता आपण पाहूया उतरंड देवघरात कोणत्या कोपऱ्यात ठेवावी. उतरंड ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवावी, ती म्हणजे देवघरात जे मुख्य देव आपण ठेवतो त्यांच्या थोड्या बाजूलाही उतरंड ठेवावी. देवघराच्या उजव्या कोपऱ्याला मंगल कलशाची स्थापना आपण करत असतो, तर देवघराच्या डाव्या कोपऱ्यात आपण ही उतरंड ठेवू शकतो. किंवा जर तुम्हाला उतरंड सर्वात पुढे देव्हाऱ्याच्या सुरुवातीलाच ठेवायची असली तरी सुद्धा चालते. ही उतरंड एक असली तरी चालते किंवा तुमच्या देव्हाऱ्यात जागा असेल किंवा तुमच्याकडे 2 उतरंडी उपलब्ध असतील तर त्या दोन्ही ठेवल्या तरी सुद्धा चालतील. आता आपण पाहूया देवघरातील उतरंड कधी बदलावी. तर उतरंडमधील धान्य कायम तसंच ठेवलं जात नाही. धान्याला सजीव आणि पवित्र मानलं जात असल्यामुळे हे धान्य ठराविक कालावधीनंतर बदलणं आवश्यक आहे. बऱ्याच घरांमध्ये मार्गशीर्ष महिना, विशेषतः गुरुवारी किंवा कुठल्या तरी शुभ तिथीला, पौर्णिमेला किंवा अक्षय तृतीया, श्रावण गुरुवार, नवरात्र सुरू होण्यापूर्वी यावेळी नवीन उतरंड भरली जाते. तसेच तुम्हाला जर अधिक शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरात जी परंपरा आहे त्यानुसार करू शकता किंवा गुरुजींचा सल्ला सुद्धा तुम्ही यासाठी घेऊ शकतात. जुने धान्य खराब होण्याआधी, कीड लागण्याआधी ते बदलणे आवश्यक असते. साधारणतः दर पौर्णिमेला किंवा 15 दिवसांनी तुम्ही ही उतरंड बदलवू शकतात. उतरंड बदलल्यानंतर हे धान्य इतरत्र फेकून देऊ नये, तर आपल्या वापरावयाच्या धान्यात ते टाकून द्यावे. म्हणजे देवाच्या कृपा आशीर्वादाने घरात धनधान्याची समृद्धी कायम राहते, अक्षय राहते. या उतरंडीची पूजा कशी करावी? उतरंडीची पूजा साधी पण भावपूर्ण असते. सर्वात आधी देवघर नीटनेटके स्वच्छ करून ठेवावे. उतरंडीमधील सर्व धान्य काढून घ्यावे, ते आपल्या वापराच्या धान्यात टाकून घ्यावे आणि ही उतरंड घासून पुसून स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर आपल्याला जे धान्य भरायचे आहे ते या उतरंडीत घालून घ्यावे आणि या उतरंडीवर थोडं पाणी, गंगाजल शिंपडावे. नंतर या कुंभांवर हळद कुंकू लावावी, पुष्प किंवा फुलांचा हार अर्पण करावा, अक्षता अर्पण कराव्यात आणि मनोभावे प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णा माता, आमच्या घरात सदैव अन्नधान्याची भरभराट राहू दे, आमच्या घरातील सुख समृद्धी धनधान्य अक्षय राहू दे, अशी मनोभावे प्रार्थना करावी. तुम्ही या कुंभांची पंचोपचार पद्धतीने पूजा करू शकता. गंध, अक्षता, पुष्प, धूप, दीप हे दाखवून उतरंडीची पूजा करावी आणि ही उतरंड देव्हाऱ्यात तुम्हाला ज्या दिशेला ठेवायची आहे तिथे ठेवून घ्यावी. मनोभावे नमस्कार करावा. सर्व देवतांना ज्या पद्धतीने आपण नैवेद्य दाखवतो तसाच नैवेद्य तुम्ही या उतरंडीला सुद्धा दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने धनधान्य समृद्धीचं प्रतीक असलेली उतरंड आपण प्रत्येकाने आपल्या देवघरात आपल्या ऐपतीप्रमाणे स्थापन करण्याचा प्रयत्न जरूर करावा. तर मित्रमैत्रिणींनो, उतरंड ही फक्त सजावटीची गोष्ट नाही, तर आपल्या घरात अन्न, धान्य, धन, समाधान नेहमी भरभरून राहावं या सुंदर भावनेचं हे प्रतीक आहे. तुमच्या घरात ही उतरंड तुम्ही स्थापन केलेली नसेल तर वर दिलेल्या माहितीप्रमाणे तुम्ही ही उतरंड स्थापन करू शकता. तसेच कोणकोणते धान्य भरावे, याची स्थापना कधी आणि कशी करावी यांविषयी मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या देवघरात उतरंड जरूर स्थापन करा आणि ही उतरंड स्थापन केल्यानंतर तुम्ही त्यात कोणकोणते धान्य ठेवता, ती कधी आणि कशी बदलता यांविषयी काही वेगळी आणि जास्तीची माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कुटुंबियांना आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आणखी आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय अन्नपूर्णा माता, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.